फोर्स फिटनेस गडहिंग्लज घेऊन येत आहे फक्त महिलांसाठी बॅचेस, सकाळी 9 ते दुपारी 2 या वेळेत. आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज. आपल्या निरोगी आयुष्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. आज मी सहज गडहिंग्लज ST आगाराला भेट दिली असता त्या ठिकाणी माझी गवस कुटुंबियांची भेट झाली. मी त्यांना विचारलं असता त्यांनी असं सांगितलं की त्यांच्या दोन्ही मुलांचं ॲडमिशन त्यांनी अभिनव अकॅडमीमध्ये केलेलं आहे. तर मग जाणून घेऊया, आई वडील दोन्हीही शिक्षक असणाऱ्या या गवस कुटुंबियांनी आपल्या दोन्ही मुलांची ॲडमिशन अभिनव अकॅडमीमध्ये का केली?
प्रायमरी टीचर आहे दोडामार्ग येथे आणि दोन्ही मुलांना मी अभिनव अकॅडमीमध्ये घातलं आहे. मला मुलांना शिक्षण द्यायचं आहे, पण त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचं टेन्शन नको, फ्रीमध्ये राहून मुलं शिकली पाहिजेत असं मला वाटतं. म्हणून आम्ही ती अकॅडमी चूज केली आणि मला वाटतं तिथं मुलांचा सर्वांगीण विकास होऊ शकतो. मुलगी माझी 6वीला आहे आणि मुलगा यंदा 11वीला प्रवेश घेतलेला आहे. हॉस्टेलला मॅडम म्हणजे आम्ही त्यांची राहण्याची सोय रूममध्येच केलेली आहे आणि स्वतः आजी त्यांच्यासोबत राहते. त्याच्यामुळे एक घरचं वातावरण प्लस त्यांना शाळेचं पूर्ण अभ्यासक्रम तिथं व्यवस्थित मिळतो आहे.
6वी आणि 11वी.
6वी आणि 11वी.
मग ते ॲडमिशन घेताना तुम्ही काय प्रोसेस केली?
ॲडमिशनच्या वेळेस सरांशी बोलणं झालेलं आणि फॉर्म वगैरे आम्ही सबमिट केले तिथं.
हां.
नंतर सरांनी आम्हाला बरंच सहकार्य केलं. तिथून आमची ॲडमिशनची प्रक्रिया सुरळीत झाली.
अकॅडमीला भेट दिल्यावर काय बघून तुम्ही तिथे ॲडमिशन घेतलं?
म्हणजे मुलांचं एकंदर आम्ही बघितलं तर तिथलं वातावरण आम्हाला मुलांच्या वाढीसाठी योग्य वाटलं. म्हणजे कोणत्याही प्रकारचा दबाव नाही मुलांवर आणि तिथं मला वाटलं की मुलांचा सर्वांगीण विकास होऊ.
हां. हां. प्रकाश बाबा आमटे यांच्या हस्ते उद्घाटन करीत अभिनव अकॅडमीने एक वेगळाच ठसा गडहिंग्लजकरांच्या मनामध्ये उमटवलेला आहे. दहावीला तुला किती पर्सेंटेज काय मिळाले?
मला 10वीला 87.40% होते. दोडामार्ग.
दोडामार्गमध्ये शाळेत. म्हणजे तू सेमीला शिकलास की
सेमीलाच होतो खरं, मी चंदगडला होतो.
हां.
8वीपासून 10वीपर्यंत चंदगडलाच होतो.
हां. मग आता तू अकॅडमीला आता म्हणजे आई वडिलांनी ठरवलं म्हणून तुला अकॅडमीला यावंसं वाटलं की काय उद्देश?
नाही,
तुला काय व्हायचंय पुढं?
मला पुढे डॉक्टर व्हायचं आहे.
हां.
मग नीटमधूनच व्हायचं आहे.
हं.
मग त्याच्यासाठी मी आधी इचलकरंजीला ॲडमिशन घेतलेलं श्रद्धाला.
हां.
खरं तिथे मुलांचं खूपच बोदरेशन, मुलांना बोदरेशनमध्ये टाकायचे. मग तिकडनं ॲडमिशन मग कॅन्सल करावं लागलं. तिथून मग अभिनवला ॲडमिशन घेतलं. मग अभिनवची एकंदरीत परिस्थिती पाहिली तर मग अभिनवचे म्हणजे कशी गावातील मुलं आहेत, परत आपल्याच भागातील मुलं आहेत, म्हणून त्यामुळे वाटलं की इकडे आपल्याच भागातील मुलं असल्यामुळे अभ्यासही चांगला होईल, म्हणून अभिनवला ॲडमिशन घेतलं.
हं. तू बाळ कितवीला आहेस अकॅडमीला?
मी सहावीला आहे.
सहावीला आहे. तुझं नाव काय?
रश्मी उदय गवस.
हां. तू बघितलीस तुझं ते अकॅडमीला जाऊन बघून आलीस? कसं वाटलं तुला?
हो. अकॅडमी छान आहे आणि तिकडच्या मुलांना सुद्धा म्हणजे वातावरण तिकडचं चांगलं आहे.
दादा तुझा आहे म्हणून तू ॲडमिशन घेतलंस?
नाही, मला तिथलं वातावरण आवडलं आणि अभ्यास सुद्धा तिथं चांगला करून घेतात.
मला असं वाटतं की तिथं इतर अकॅडमीमध्ये जे गोदरेशन असतं अभ्यासाचं, ते थोडं मला तिथं कमी वाटलं आणि त्याच्यामुळे मला वाटतं मुलं शिकली तर पाहिजेच, शिवाय त्यांचा सर्वांगीण विकाससुद्धा झाला पाहिजे. म्हणून आम्ही इतरांनी आम्ही दोघांनी मिळून हा निर्णय घेतला.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.